नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. एक महत्त्वाचा प्रश्न आपण महाभियोगाचा प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. बघा, तो शेवटी प्रश्न आहे, त्यासाठी व्हिडिओ हा आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो असा तो प्रश्न आहे बघा, जो आपण नंतर कव्हर करणार आहोत. आजचा आपला पाठ असणार आहे 308वा. या पाठमध्ये आपण जुलै 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे. प्रश्न पहिला विचारला जाऊ शकतो, भारताच्या पहिल्या स्वदेशी मलेरिया लसीचे नाव काय आहे? तर नुकतंच भारताच्या पहिल्या स्वदेशी मलेरिया लस ही विकसित करण्यात आलेली आहे आणि त्या मलेरिया लसीचं नाव आहे बघा पर्याय अ ॲडव्हालसिवॅक्स. ॲडफालसिवॅक्स असं त्या लसीचं नाव आहे बघा, जी भारताची पहिली स्वदेशी मलेरिया लस आहे आणि ती नुकतंच विकसित करण्यात आलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशाद्वारे पॅलेस्टाईनला अधिकृत राज्य म्हणून मान्यता देण्यात येणार आहे? तर पर्याय क फ्रान्स. तर फ्रान्स या देशाद्वारे पॅलेस्टाईनला अधिकृत राज्य म्हणून मान्यता देण्यात येणार आहे. महत्त्वाचा प्रश्न, IMP प्रश्न. आता फ्रान्स देणार आहे तर फ्रान्सचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर फ्रांकोइज बायरो. फ्रांकोइज बायरो हे बघा फ्रान्सचे सध्याचे पंतप्रधान असून इमॅन्युएल मॅक्रॉन हे राष्ट्रपती आहेत. आता फ्रान्सची राजधानी काय? तर बघा पॅरिस. पॅरिस ही फ्रान्सची राजधानी आहे. कधी कधी प्रश्न बघा राजधानीवर विचारले जातात. जेवढे काही देश बघा चर्चेत असतात बघा, तर त्या चर्चेत असलेल्या देशांची राजधानी, त्यांचे पंतप्रधान आणि त्यांचे राष्ट्रपती, तर याबाबत प्रश्न हे परीक्षेमध्ये पडलेले असतात. मागच्या ज्या काही पोलीस भरती आहेत बघा, तर त्यामध्ये आपण पाहिलं असेल सगळ्या चर्चेतील देशांची बघा राजधानी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले. तसे या देशाची देखील विचारली जाऊ शकते. तर पॅरिस ही फ्रान्सची राजधानी आहे, इमॅन्युएल मॅक्रॉन राष्ट्रपती आणि फ्रँकोइस बायरा हे फ्रान्सचे पंतप्रधान आहेत. तिसरा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या तेल रिफायनरीवर युरोपीय संघाने प्रतिबंध लावलेले आहेत? तर गुजरातमधील जी काही नायरा रिफायनरी आहे बघा, नायरा रिफायनरी जी भारतातील दुसरी सर्वात मोठी रिफायनरी आहे. देशातील दुसरी सर्वात मोठी रिफायनरी कोणती? तेल रिफायनरी, तर नायरा आहे बघा, नायरा. आणि तिला आता युरोपीय संघाने नुकतंच प्रतिबंध लावलेले आहेत. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो, भारतातील कोणत्या तेल रिफायनरीवर युरोपीय संघाने प्रतिबंध लावले आहेत? तर नायरा रिफायनरीवर युरोपीय संघाने प्रतिबंध लावलेले आहेत.
चौथा प्रश्न आहे, 26 जुलै 2025 रोजी कितवा कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला? महत्त्वाचा प्रश्न आहे, कारगिल विजय दिवस विचारला जातो बघा. तर कारगिल विजय दिवस हा आपण दरवर्षी 26 जुलैला साजरा करतो आणि इथे प्रश्न काय विचारला तर यावर्षी कितवा साजरा करण्यात आला? तर 26 जुलै 2025ला कारगिल विजय दिवस हा पर्याय 26वा साजरा करण्यात आला. लक्षात ठेवायचं, 26 जुलै याच दिवशी आपण साजरा करतो आणि कितवा आहे तर 26वा आहे. लक्षात ठेवायचं आहे, कारगिल हे जे काही युद्ध होते बघा, तर ते केव्हा घडले होते? तर 1999 साली घडलं होतं. सुरुवात झाली होती 3 मेला आणि शेवट झाला होता 26 जुलैला. महत्त्वाचा प्रश्न, याबाबत संपूर्ण माहिती आपण कव्हर केलेली आहे, जी परीक्षेच्या अनुषंगाने IMP असणार आहे. 3 मे 1999 साली सुरुवात झाली होती, शेवट झाला होता 26 जुलै 2025ला. आता पाकिस्तानने या ऑपरेशनला नाव काय दिले होते, सर्व माहिती आपण कव्हर करत आहोत बघा. तर पाकिस्तानने या ऑपरेशनला नाव दिले होते ऑपरेशन बद्र. लक्षात ठेवायचे, ऑपरेशन बद्र. आणि भारताने नाव दिले आहे ऑपरेशन विजय. ऑपरेशन विजय हे केव्हा राबवण्यात आले तर बघा कारगिल युद्धावेळी राबवण्यात आलं होतं. त्यानंतर युद्ध हे जे काही कारगिल युद्ध होते बघा, तर ते 16,000 फूट उंचीवर लढले होते. किती? 16,000 फूट उंचीवर लढले होते. लक्षात ठेवायचं, हा देखील प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी पंतप्रधान होते कोण होते भारताचे? तर अटल बिहारी वाजपेयी. जेव्हा कारगिल युद्ध लढले गेले बघा, तर त्यावेळी भारताचे पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी. पाकिस्तानचे पंतप्रधान कोण होते? तर नवाज शरीफ होते, नवाज शरीफ. भारतीय आर्मीचे जनरल कोण होते? VP Malik. VP Malik त्यावेळी भारतीय आर्मीचे जनरल होते. जे काही आर्मी असते बघा, त्यांचे प्रमुख त्यांना काय म्हटले जाते तर बघा जनरल म्हटले जाते. जनरल कोण होते? VP Malik त्यावेळी. त्यानंतर हे जे काही कारगिल आहे तर ते एक लद्दाखचा भाग आहे. कशाचे? लद्दाखचा भाग आहे. त्या कारगिल युद्धामध्ये जवळपास आपल्या भारताचे बघा 527 जे काही भारतीय सैनिक होते बघा, तर त्यांना वीरमरण आलं होतं. किती? 527 भारतीय सैनिकांना त्यावेळी वीरमरण आलं होतं. कारगिल युद्धाची समीक्षा करण्यासाठी भारत सरकारने के सुब्रमण्यम यांच्या अध्यक्षतेखाली 1999मध्ये कारगिल पुनरावलोकन समिती स्थापन केली होती बघा. इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, 1999मध्ये जी काही कारगिल पुनरावलोकन समिती स्थापन करण्यात आली होती तर त्या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर के सुब्रमण्यम हे त्या समितीचे अध्यक्ष होते बघा. 1999 साली ती नेमण्यात आली होती. त्यानंतर त्यावेळी जे काही ऑपरेशन राबवले होते बघा कारगिल युद्धावेळी, तर त्यामध्ये कोणकोणते ऑपरेशन राबवले होते आपण कव्हर करून घेऊया. तर ऑपरेशन सफेद, ऑपरेशन सफेद हे भारतीय हवाई दलाने बघा केलेली कारवाई होती त्यावेळी. त्यानंतर ऑपरेशन तलवार ही भारतीय नौदलाने केलेली कारवाई होती आणि ऑपरेशन विजय यांनी तिन्ही सैन्य दलांची ही संयुक्त कारवाई होती. म्हणजे भूदल, हवाई दल, वायुदल अशा तिन्ही सैन्य दलाची ती संयुक्त कारवाई होती ऑपरेशन विजय. पुन्हा एकदा सांगतो, ऑपरेशन सफेद हवाई दल, ऑपरेशन तलवार नौदल आणि ऑपरेशन विजय तिन्ही सैन्य दलाची संयुक्त कारवाई. त्यानंतर त्यावेळी महत्त्वाचे जे काय आहेत बघा, तर त्यावेळी परमवीर चक्र देण्यात आलं होतं त्यांना. ती नावे सांगतो, संजय कुमार, योगेंद्र सिंह यादव, मनोज कुमार पांडे, त्यानंतर विक्रम बत्रा, कॅप्टन विक्रम बत्रा नाव आपल्याला लक्षात असेल. तर या चार महत्त्वपूर्ण व्यक्तींना परमवीर चक्र देण्यात आले होते बघा. एवढी माहिती परीक्षेच्या अनुषंगाने महत्त्वाची जी विचारण्यात येते ते आपण इथे कव्हर केलेले आहे. प्रश्न कुठलाही आला तरी आपल्याला उत्तर यायला हवं. पुढचा पाचवा प्रश्न आहे, AICTEने कोणते वर्ष कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष AI वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? तर 2025 हे जे काही वर्ष आहे तर ते AICTEने कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर संयुक्त राष्ट्राने 2026 हे वर्ष काय म्हणून घोषित केलेले आहे? तर महिला शेतकरी आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून संयुक्त राष्ट्राने 2026 हे वर्ष नुकतंच घोषित केलेले आहे. त्यानंतर इस्रोने 2025 हे वर्ष काय म्हणून घोषित केलेले आहे? तर गगनयान वर्ष. गगनयान वर्ष म्हणून 2025 हे वर्ष इस्रोने घोषित केलेले आहे. हा देखील महत्त्वाचा प्रश्न, यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. गगनयान मोहिमेअंतर्गत चार, ही गगनयान मोहीम किती अंतराळवीरांचे बघा, चार, लक्षात ठेवायचं आहे चार. त्यामध्ये कॅप्टन शुभांशु शुक्ला यांचा देखील समावेश आहे, जे अंतराळात जाणारे दुसरे भारतीय आणि अंतराळ स्थानकात जाणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील, गगनयान वर्ष इस्रोने घोषित केलेले आहे. त्यानंतर 2025 हे वर्ष संयुक्त राष्ट्राने काय म्हणून घोषित केलेले आहे कमेंट करून सांगायचं आहे. सहावा प्रश्न आहे, जो रूट हे कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा कितवा फलंदाज ठरलेला आहे? तर जो रूट कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा दुसरा फलंदाज ठरलेला आहे. पहिला फलंदाज कोण आहे? तर सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकर हा कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा पहिला फलंदाज असून आता दुसरा फलंदाज बनलेला आहे जो रूट. कोणाला मागे टाकलेले आहे? तर रिकी पॉन्टिंग. ऑस्ट्रेलियाचा खेळाडू होता बघा रिकी पॉन्टिंग. तर रिकी पॉन्टिंग हा आता तिसऱ्या क्रमांकावर गेला असून त्याच्या जागेवर जो रूटने जागा घेतली आहे. त्याची जागा घेतलेली जो रूटने. जो रूटने आतापर्यंत 13,380 एवढ्या धावा केलेल्या आहेत कसोटीमध्ये आणि सर्वाधिक सचिनच्या नावावर आहेत त्या किती आहेत? तर 15,921. किती?
जवळपास 16,000, 15,921 एवढ्या सचिनच्या नावावर धावा असून त्यामागोमाग दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे जो रूट 13,380. तिसऱ्या क्रमांकावर आहे रिकी पॉन्टिंग, चौथ्या क्रमांकावर जॅक कालिस जो साऊथ आफ्रिकेचा खेळाडू आहे आणि पाचव्या क्रमांकावर आहे भारताचा राहुल द्रविड. जो रूट कोणत्या संघाचा खेळाडू आहे? तर बघा इंग्लंड, इंग्लंड लक्षात ठेवायचं, इंग्लंड या देशाचा तो खेळाडू आहे. त्याच्या नावावर आता 38 शतके झालेली आहेत टेस्टमध्ये. किती? 38. सातवा प्रश्न आहे, PM विकसित भारत योजनेची अंमलबजावणी कधीपासून करण्यात येणार आहे? तर पर्याय अ 1 ऑगस्ट 2025 पासून PM विकसित भारत योजनेची अंमलबजावणी ही करण्यात येणार आहे. आठवा प्रश्न आहे, इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरुपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे किंवा कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय क उमा कांजीलाल. उमा कांजीलाल यांची इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरुपदी नुकतंच निवड झालेली आहे. आता मागील काही महिन्यातील किंवा वर्षातील जर आपण पहिल्या महिला कुलगुरू पाहिल्या तर ती लिस्ट आपण इथे कव्हर करून घेऊया. पंडित जवाहरलाल नेहरू पहिल्या महिला कुलगुरू कोण बनल्या आहेत? तर बघा शांतिश्री पंडित. नुकतंच बघा पंडित जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू बनल्या होत्या बघा शांतिश्री पंडित. त्यानंतर महात्मा गांधीजी इंटरनॅशनल हिंदी विद्यापीठ, आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ याच्या पहिल्या महिला कुलगुरू बनलेल्या आहेत कुमुद शर्मा. कुमुद शर्मा. त्यानंतर शांतिश्री पंडित, पंडित जवाहरलाल नेहरू लक्षात ठेवायचं आहे. आणि अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या नईमा खातून, लक्षात ठेवायचं आहे नईमा खातून या अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू आहेत. जर प्रश्न विचारला भारतातील पहिल्या महिला कुलगुरू कोण, तर हंसा मेहता. हंसा मेहता या भारतातील पहिल्या महिला कुलगुरू आहेत बघा हंसा मेहता. नवा प्रश्न, असोचेमच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर असोचेमच्या अध्यक्षपदी पर्याय ड निर्मल मुंडा. निर्मल मुंडा यांची असोचेमच्या अध्यक्षपदी बघा नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. असोचेम याचा फुल फॉर्म आहे बघा Associated Chambers of Commerce and Industry of India. लक्षात ठेवायचं आहे, Associated Chambers of Commerce and Industries of India असा याचा फुल फॉर्म आहे. त्याच्या अध्यक्षपदी निर्मल मुंडा यांची नियुक्ती करण्यात आली असून संजय नायर, संजय नायर यांच्या जागेवर त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. संजय नायर यांची जागा ते घेणार आहेत. पुढचा दहावा प्रश्न आहे, जगातील पहिले AI doctor clinic कोठे सुरू झाले? तर सौदी अरेबिया या देशामध्ये जगातील पहिले AI doctor clinic हे सुरू झालेलं आहे. 11वा प्रश्न आहे, कोणत्या न्यायमूर्तीच्या विरोधात राज्यसभेमध्ये महाभियोग प्रस्ताव हा मांडण्यात आलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न, स्टार मार्क करून ठेवा, विचारला जाऊ शकतो 100%. यावर संपूर्ण माहिती आपण कव्हर करणार आहोत. तर पर्याय अ न्यायमूर्ती यशवंत शर्मा, सॉरी न्यायमूर्ती यशवंत वर्मा. तर न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या विरोधात बघा राज्यसभेमध्ये महाभियोग प्रस्ताव हा मांडण्यात आलेला आहे. राज्यसभा यामध्ये महाभियोग प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. तर राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण आहेत? कमेंट करून सांगायचं, विचारलं जाऊ शकतं. यावर प्रश्न विचारला जातो बघा, लक्षात ठेवायचं आहे. लोकसभेचे कोण आहेत? तर ओम बिर्ला आहेत, ओम बिर्ला. आता महाभियोग समजून घेऊया. महाभियोग म्हणजे कोणत्याही न्यायमूर्तींना पदावरून काढून टाकण्यासाठी जजेस इन्क्वायरी ॲक्ट 1968 नुसार महाभियोगाची प्रक्रिया राबवण्याची तरतूद आहे. आता प्रश्न महाभियोगावर बघा, तर ॲक्ट विचारला जाऊ शकतो. कोणत्या ॲक्टनुसार बघा महाभियोगाची प्रक्रिया ही राबवण्याची तरतूद आहे? तर कोणत्याही न्यायमूर्तींना पदावरून काढून टाकण्यासाठी जजेस इन्क्वायरी ॲक्ट, लक्षात ठेवायचं, जजेस इन्क्वायरी ॲक्ट 1968 नुसार महाभियोगाची प्रक्रिया राबवण्याची तरतूद आहे. त्यानंतर कशासाठी यांच्यावर महाभियोग प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे? तर जे काही दिल्ली उच्च न्यायालयाचे सध्याचे तात्कालीन न्यायमूर्ती आहेत बघा यशवंत वर्मा, तर या दिल्ली उच्च न्यायालयाच्या तात्कालीन न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या निवासस्थानी सापडलेल्या नोटांप्रकरणी म्हणजे त्यांच्या घरी काही नोटा सापडल्या आहेत बघा, आणि त्या नोटांप्रकरणी महाभियोग प्रस्ताव हा नुकताच राज्यसभेमध्ये मांडण्यात आलेला आहे. हे लक्षात ठेवायचं आहे. त्यांच्यावर एक प्रश्न विचारला जाईल बघा, यशवंत वर्मा हे कोणत्या न्यायालयाचे न्यायमूर्ती होते? तर बघा दिल्ली उच्च न्यायालयाचे ते न्यायमूर्ती होते. सापडलेल्या नोटांप्रकरणी महाभियोग हा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. त्यानंतर या महाभियोग प्रस्तावानंतर लोकसभेमध्ये 145 आणि राज्यसभेतील 63, लोकसभेतील 145 आणि राज्यसभेतील 63 खासदारांनी बघा या महाभियोग प्रस्तावावर सह्या केलेल्या आहेत बघा. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर एक प्रश्न विचारला जाईल, आतापर्यंत आतापर्यंत किती न्यायमूर्तींना काढून टाकण्याचे आदेश हे राष्ट्रपतींनी दिलेले आहेत? तर आतापर्यंत एकही न्यायमूर्तींना काढून टाकण्याचे आदेश राष्ट्रपतींनी दिलेले नाहीत. लक्षात ठेवायचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे हे जे काही महाभियोग प्रस्ताव आहे बघा, तर ते मांडल्यानंतर राष्ट्रपती हे आरोप सिद्ध झाल्यानंतर बघा न्यायमूर्ती ते पदावरून काढून टाकतात न्यायमूर्तींना. परंतु आतापर्यंत अशी एकही घटना घडली नाही ज्या घटनेवर बघा न्यायमूर्तींनी काढून टाकण्याचा आदेश दिला, सॉरी, राष्ट्रपतींनी न्यायमूर्तींना काढून टाकण्याचा आदेश दिलेला आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर अशी एकही घटना घडलेली नाही. जर ही घटना घडली तर यशवंत वर्मा यांना काढून टाकणारे राष्ट्रपती हे पहिले ठरतील बघा, लक्षात ठेवायचं आहे. पहिले न्यायमूर्ती असतील यशवंत वर्मा, जे महाभियोग प्रस्तावानंतर त्यांना बघा पदावरून काढून टाकण्यात येईल. लक्षात ठेवायचं आहे. पहिला महाभियोग प्रस्ताव केव्हा मांडण्यात आला होता जर विचारलं तर 1991 साली. पहिला महाभियोग प्रस्ताव हा 1991 साली मांडण्यात आला होता. न्यायमूर्ती व्ही रामास्वामी यांच्या विरोधात हा महाभियोग प्रस्ताव मांडण्यात आला होता. कशासाठी? तर आर्थिक अनियमिततेचा आरोप. कशासाठी? तर आर्थिक अनियमिततेचा आरोप यासाठी त्यांच्यावर महाभियोग प्रस्ताव हा मांडण्यात आला होता. त्यानंतर न्यायमूर्ती व्ही रामास्वामी यांच्या विरोधात दाखल झालेला भारत स्वातंत्र्यानंतरचा पहिलाच महाभियोग प्रस्ताव होता. 1991 साली बघा तो प्रस्ताव मांडण्यात आला होता. प्रश्न इथे देखील विचारला जाऊ शकतो, भारत स्वातंत्र्यानंतरचा पहिला महाभियोग प्रस्ताव हा कोणाविरोधात दाखल झाला होता? तर न्यायमूर्ती व्ही रामास्वामी यांच्या विरोधात दाखल झाला होता 1991 साली. पुढचा 12वा प्रश्न आहे, हमारा पडोस हमारा समाधान योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर पश्चिम बंगाल या राज्य सरकारने सुरू केलेली आहे हमारा पडोस हमारा समाधान योजना. 13वा प्रश्न आहे, गोरबिया सौर ऊर्जा प्रोजेक्टचे उद्घाटन कोणत्या राज्यात झालेले आहे? तर राजस्थान, पर्याय ड, राजस्थान या राज्यामध्ये गोरबिया सौर ऊर्जा प्रोजेक्टचे उद्घाटन नुकतंच करण्यात आलेले आहे. 14वा प्रश्न आहे, International Movement to United Nation संमेलन 2025चे आयोजन कोठे करण्यात आले? तर पर्याय अ, उत्तर प्रदेश, नोएडा. नोएडा, उत्तर प्रदेश या ठिकाणी International Movement to United Nation संमेलन 2025चे आयोजन हे करण्यात आले होते. 15 प्रश्न आहे, सेनेगल हा ट्रॅकोमा मुक्त घोषित होणारा जगातील कितवा देश ठरलेला आहे? तर पर्याय क, 25वा. सेनेगल हा ट्रॅकोमा मुक्त घोषित होणारा जगातील 25वा देश ठरला असून 9वा आफ्रिकन देश ठरलेला आहे.
आफ्रिकेतील नववा आणि जगातील 25वा. 16वा प्रश्न आहे, प्राचीन मोडी लिपीला देवनागरीमध्ये रूपांतरित करण्यासाठी जगातील पहिला AI model कोणाद्वारे विकसित केलेला आहे? तर पर्याय क IIT Roorkee. IIT रुरकीद्वारे प्राचीन मोडी लिपीला देवनागरीमध्ये रूपांतरित करण्यासाठी जगातील पहिला AI model हा विकसित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. महाभियोग आणि कारगिल युद्ध हे दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत बघा यामधले, जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, ते आपण इथे कव्हर केले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.